एक मोठी बातमी समोर येते. रविवार दिनांक 19 मे रोजी पहाटे 4:30 वाजण्याच्या सुमारास चाकण शिक्रापूर महामार्गावर शेलपिंपळगाव, तालुका खेड, जिल्हा पुणे गावच्या हद्दीत मोहितेवाडी फाट्यावर हॉटेल राजस्थानी समोर उभ्या असलेल्या अतिज्वलनशील गॅस वाहतूक करणाऱ्या कंटेनरला अचानक भीषण आग लागली. यामध्ये कंटेनरमधील ज्वलनशील पदार्थामुळे प्रचंड मोठा स्फोट झाला. यामध्ये लगतच्या 3 ते 4 कंटेनरचे आणि परिसरातील घरांच्या भिंती कोसळून खूप मोठे नुकसान झाले. कंटेनरमधून गॅस वाहतूक करणाऱ्या या टँकरचा स्फोट एवढा जबरदस्त होता की मोहितेवाडी येथील या स्फोटाच्या घटनेनंतर लगतच्या बहुळ, साबळेवाडी, शेलपिंपळगाव ते अगदी रासे, भोसे, कडाचीवाडीपर्यंत स्फोटाचे आवाज आल्याचे स्थानिक नागरिकांनी सांगितले. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार या घटनेत कुठलीही जीवितहानी झाल्याचे वृत्त अद्यापही समोर आलेले नाही. गॅस वाहतूक करणाऱ्या कंटेनरच्या स्फोटाने परिसरातील नागरिकांचे प्रचंड नुकसान झाल्याचे स्थानिकांनी सांगितले. घटनास्थळी दाखल झालेल्या 2 अग्निबंबाच्या मदतीने आग आटोक्यात आणण्यात आली आहे.
सदरची जी घटना, एक गॅसचा जो टँकर आहे त्याचा स्फोट झालेला आहे. पहाटे 4:30-5च्या दरम्यानची घटना आहे. याच्यामध्ये आजूबाजूला पार्क केलेल्या दोन ज्या ट्रक आहेत त्यांचं नुकसान झालेलं आहे आणि जो इथे हॉटेल आहे धाबा, तर त्याचंही काही नुकसान झालं आहे. आजूबाजूचे घरं आहेत त्यांचं देखील काही नुकसान झालेलं आहे. तर स्फोटाचं जे मुख्य कारण आहे, तर तिथे काही गॅस सिलेंडर वगैरे दिसत आहेत, त्याच्यामुळे या गॅस चोरीचा प्रकार असल्याचा आमचा प्राथमिक संशय आहे. त्या दृष्टीने आम्ही तपास करत आहोत.
अशीच घटना वाकड या ठिकाणी घडली होती आणि त्याच्यानंतर आता पुन्हा अशा ठिकाणी ही घटना घडती आहे. नक्की काय एकंदरीत हे जे माफी आहेत ते कशा पद्धतीने एकंदरीत हे संपूर्ण प्रकरणामध्ये पुढे येतात आहे?
बरोबर आहे, अशी घटना यापूर्वी घडली होती आणि त्याच्यामध्ये अतिशय कडक कारवाई केली होती. सर्व जे इन्व्हॉल्व होते त्याच्यामधले आरोपी त्यांना सर्वांना अटक केली होती. पुन्हा अशा प्रकारची जी घटना या ठिकाणी घडते ती याच्यामध्ये देखील जे काही याच्यामध्ये इन्व्हॉल्व लोक असतील त्यांच्यावरती कडक कारवाई करतात.